सर रेडी आहे सर.
काय अरे मग सांग ना.
तेच सांगितलं सर.
हा रे हे रेडी आहे ना? लाइटिंग फिटिंग झालंय?
रेडी आहे सर. हो सर.
फ्रेम कळली आहे काय? हा चला चला.
हो हो सर.
भोजने, भोजने मामा, श्याम, सगळं व्यवस्थित? निखिल, सगळं व्यवस्थित आहे ना?
हा हा सर.
भोजने मामा, आज तुम्ही हवालदार नाही आहात, आज तुम्ही इन्स्पेक्टर आहात, लक्षात ठेवा.
नाही.
हा, नका करू, इन्स्पेक्टर आहात. हा, आणि तुम्ही?
मी मी हवालदार आहे सर.
हा
मी पहिल्यांदाच असा रोल करतोय सर, नाही तर नेहमी इन्स्पेक्टर, बिल्डर, बाउन्सर असेच रोल करतो. माझ्यासाठी सर हा एकदम असा वेगळा अनुभव आहे बा.
हा.
माझ्यासाठी तर काहीच्या काही वेगळा अनुभव.
<laughs> निखिल, आपल्याला काही वेगळं करायचं नाहीये, आपल्याला तेच करायचंय. काय डायलॉग पाठ आहेत का?
हो सर, पाठ आहेत.
डायलॉग आहेत? काय हरकत नाही, आपल्याला तेच करायचंय. काय ते बघा, काहीतरी टोपी बिपी घाला, रिफ्लेक्ट होतंय सगळं डोळ्यात माझ्या.
हो घालतो सर.
जरा हे सिद्धू, जरा हे मेकअप कर जरा.
Sir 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 sir
काय
मला काहीतरी बोलायचं सर.
काय काय काय
तुम्हाला आठवतंय गेले दीडशे सिनेमे भोजने मामाने हवालदाराचा रोल केलाय, होय ना?
माहिती आहे. हम्म.
त्यांच्या चाळीसमोर एक कमान आहे, त्याच्यावर काय लिहिलंय?
काय
सिने सम्राट भोजने हवालदार प्रवेशद्वार. हवालदार प्रवेशद्वार लिहिलंय सर.
मग
चाळीतल्या माणसांना कळलंय ते हवालदार चांगले करतात, तुम्ही कशाला वेगळ्या वाटेने धावताय सर? एक्सपेरिमेंट करू नका सर, अंगाशी येईल.
गपरे प्रसाद सर, हेच हेच चुकतं या नवीन जनरेशनचं.
नवीन जनरेशन सर, याला सांगा, हा यायच्या आधी आम्ही तीन सीझन गाजवून गेलोय.
सर, सातत्य आणि निष्ठेचं काय करायचं? कशाला उगाच?
बो बोला बोला सर तुम्ही, बरोबर.
ऐक, मा- माझा असिस्टंट आहेस की नाही?
हो सर.
हा, मग नुसत्या सर टेक्निकल गोष्टीकडे लक्ष देऊ नको, क्रिएटिव्हिटी पण शिक.
नाही सर, तुमच्याकडून सर, तुमच्या तुमच्याकडून शिकतो,
हा, मा- माझ्याकडनं शिक. अरे उगाच मला बुलडोजर म्हणत नाहीत रे डिरेक्शनचा.
तुमच्याकडून शिकतो.
अरे या, या बेसिक डिरेक्टर्सनी ज्या अशा पारंपरिक चौकट्या बांधून ठेवल्या आहेत ना, त्या मी तोडतो. हा, आउट ऑफ the box विचार कर रे.
हां हां,
कसं आहे श्रमेश, हा काही करायचं नसतं, लोकांना सरप्राईज करायचं असतं. फ्रेम बाय फ्रेम सरप्राईज झाले पाहिजेत लोक. म्हणजे आता बघ, आपले भोजने मामा, भोजने मामा फक्त हवालदार करतात, सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा आता आपल्या पिक्चरमध्ये अरे हे तर इन्स्पेक्टर आहेत, सरप्राईज असं होणार, ऑडियन्स असा होणार.
असं होतील
काय आहे मुळात ऍक्टर ना ऍक्टर हा दुधासारखा असतो. मिल्क, दूध आपल्या हातात असतं. त्या दुधाचं ताक करायचं, लोणी, दही, कॉफी टाकायचं, चहा, what ever, आपल्या हातात आहे. हा
सर. सर पण मला एक प्रश्न सुचलाय, दूध नासलेलं असेल तर काय करायचं?
काय नासलेल्या दुधाचा रसगुल्ला होतो, पनीर होतो, काहीतरी होतं ना. विचार कर जरा.
सर करतो.
चल तिकडे फ्रेम बघ. तर भोजने मामा तयार आहात ना तुम्ही?
येस. हो सर.
नका सल्यूट करू, इन्स्पेक्टर आहात तुम्ही भोजने मामा.
नाही नाही सर,
हा रेडी आहे सगळं? काय
हो, रेडी.
सर पाया पडतो म्हणजे.
काय? अरे नाही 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 नाही, तुम्ही सिनियर आहात भोजने, असं नका करू प्लीज.
नाही नाही सर, खरं सांगू का, म्हणजे मनातलं बोलतो पटकन.
हां
आज वीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहे मी, पण आज तुम्ही माझं प्रमोशन केलं.
अच्छा,
म्हणजे वीस वर्ष मी हवालदाराची फक्त भूमिका करत होतो, आज तुम्ही मला इन्स्पेक्टर बनवलं.
you deserve it.
Sir तुम्ही मला ही नवीन संधी दिली आहे.
काय?
तुम्ही दिलेला रोल आहे का नाही कसा चोपतो बघा सर. हां
अरे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पोझ पोझिशन हे नका करू, पोझिशन घ्या.
हां सर.
हां हां काय?
सर हे दूध स्क्रिप्टवर सांडेल असं वाटतंय मला.
हवालदार आहे ना, ही भूमिका मी वीस वर्ष सातत्यानं केली आहे. म्हणजे मला कोणी हवालदार बनताना असं बघितलं का मला एक दोन मिनटं सर मला भरून येतं.
हा हा
आ
हां, कसं करणार आहे हवालदार, कसे असतात हवालदार?
काय
असा असतो
असं कशाला असं
नाही
नाही, छाती काढून उभं नसतो ना हवालदार.
नाही
हवालदार आहे का नाही, हवालदार बिचारा असतो एकदम.
बिचारा.
मग कसं आता बघा, आपण रात्रंदिवस आपण बंदोबस्त करतो, सगळे आपण सांगत असतात का बाबा जिकडं जाल तिकडं बंदोबस्त करा, है ना करे.
हम्म हम्म हा हा
मग आता ही काठी कशासाठी आहे?
मारायला
नाही ना, काठीचा उपयोग मारण्यासाठी नाहीच आहे.
मग
आता रात्रंदिवस आपण बंदोबस्त केल्यानंतर आपल्याला कंटाळा येतो, मग आपला आणि आपल्या आयुष्याचा भार असा त्या काठीवर टेकवून आपण रिलॅक्स झालं पाहिजे.
हा यो
असं <laughs> फक्त आहे का नाही, काठी टेकवताना काळजी घ्यायची.
हे असं कशाची कशाची
हा कशाची म्हणजे कशाची काळजी म्हणजे, अहो आता काठी टेकवताना तुम्ही रिलॅक्स आहे असं कोणी ड्युटीवर तुम्हाला बघितलं तर त्यांना वाटेल का तुम्ही ड्युटी सोडून आराम करता असं
हा बरोबर
मामा मामा
आहे ना.
बरोबर बरोबर.
मामा काय चाललंय? बोलत काय बसलाय? चला सीन करायचं आपल्याला.
नाही नाही सर, म्हणजे कसं आहे, माझी वीस वर्षांची वर्किंग आहे ना, ती हँड ओव्हर करीत होतो
काय? अरे हा, नाही नाही नाही, चांगलं आहे चांगलं आहे, तुम्ही बसा बसा, पोझिशन घ्या.
मी. बस बसतो हां हां
हा का
सर
चांगलं करा.
हा करतो करतो.
तुम्हाला कळतंय का, दूध तापायला लागले आता.
गप्प बस रे, गप्प बस ना. ते असिस्टंट डिरेक्टर आहेस ना, त्याच्याकडे लक्ष दे. चला सायलेन्स, गप्प बस.
सायलेन्स.
Roll camera,
Rolling.
Action.
चल रे चल चल.
साहेब, मी खरंच सांगतो, अहो साहेब, मी काय नाही केलं साहेब, ऐका.
जैन साहेब, साहेब हाच आहे तो चेन चोर.
कट कट करा, कट करा जरा.
मामा काय करताय? काय हो भोजने मामा काय करताय?
नाही नाही सांगतो मी, बेसिक आहे जरा. एकच मिनटं सर, एकच मिनटं.
काय झालं
दादा तुम्ही आता हवालदार आहे ना, मग तुम्ही असा कसा कडक सॅल्यूट मारला?
मग?
कडक सॅल्यूट नाही मारू शकत ना आता आपण. तुम्ही आजच हवालदार झालेत का? हां, शूटिंग आज जरी असलं तरी आपलं हे पोलीस पोलीस स्टेशन आधीपासून असणार ना, कथेमध्ये जे आहे ते तुम्ही हवालदार आधीपासून असणार, मी इन्स्पेक्टर आधीपासून असणार, म्हणजे आपली मैत्री असणार ना, आपण सवयीचे असणार.
हा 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 हो मग मग हो बरोबर आहे. हा हा
त्यामुळे एवढा कडक सलाम कोणाला मारायचा?
हा
एखादा डी सी पी आला किंवा मोठा साहेब कोणी आला तर?
हो.
हां है? तेव्हा कडक सेल्यूट मारायचा असतो.
हा दाखवा ना.
आता काय गरज तुम्हाला दाखवू का मी? एकच मिनिट, या इकडे उभे राहा तुम्ही. हं? इकडे तू काय केलंय?
एकांकिका.
चांगला जमेल, ये इकडं.
बघ बघ बघ. हा दाखवा दाखवा मामा.
हां, तुला फक्त माझ्याबरोबर यायचं आहे. हां, मॉबमध्ये कसं जातोस तसा ये.
साहेब मी काय नाही केलं साहेब, ऐका साहेब.
जैन सर हाय तसं
हा हा ये बात, क्या बात आहे भोजने मामा. ह्याचा वापर करू आपण कुठेतरी. श्याम
एवढ एवढंच करायचं सर.
असं करू,
श्याम लक्षात घे. हा हे हे असं कर. हा कळलं? चल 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 पोझिशन.
हे घ्या. कडक सेल्यूट नको,
ठीक आहे.
मामा तुम्ही इन्स्पेक्टर आहात एवढं लक्षात ठेवा.
मी आहे.
हा पोझिशन घ्या तुम्ही, पोझिशन घ्या. आणि श्याम आत नाही, आत नाही.
हां आतून बरं बरं
हा चल चल, तू तू पण त्याच्याच बरोबर येणार ना. हा, चल रोल कॅमेरा
रोलिंग.
ऍक्शन.
चल चल, नाटका नका करू.
अहो साहेब मी खरं सांगतो साहेब, मी काय नाही केलं साहेब.
काय काय चला जैन साहेब.
अहो साहेब नका मारू, मी काय नाही केलं साहेब. साहेब
साहेब हाच येतो चेन चोर, गेले दोन महिने धुमाकूळ घालून राहिला.
नाही साहेब, मी मी नाही नाही साहेब, मी
हिरोईनची चेन चोरतो. अरे बोल बोल का तोंडात का तांबाखूचा डुच्चा भरेल का तो?
कट करा, कट.
अहो काय झालं भोजने?
हा ना
काय काय झालं आता? काय झालं मला सांगा.
आता आता बघा, मी मागाशी म्हणलं ना, हे तुम्ही बिचार हवालदार आहेत ना,
आता
अहो
मग
मग तुम्ही एवढं कशाला ओरडून बोला त्याच्यावर? त्याच्यावर त्याला मूक भाषा समजवा ना. त्याला फक्त माझ्यासमोर घेऊन या आणि त्याला सांगा की हे बघ हे साहेब आहेत.
भोजने
मग मी म्हणेन काय रे, तुम्ही फक्त आनंद त्याला सोडा.
भोज भोजने भोजने तुम्ही त्यांना डायलॉग डिलिव्हरी का सांगताय?
ओ ओ ओ दादा दादा मला एवढं नका शिकवू ना.
का
हे बघा मी पण वीस पंचवीस सिनेमे केलेले आहेत मी, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, इंडस्ट्रीत मला आहे ना डिरेक्टरचा आर्टिस्ट म्हणून ओळखतात.
नाही
मलेरिया.
कशात
नाही म्हणजे सर आता तुम्ही समोरात म्हणून सांगतो, तुमची बोली आहे का नाही एक सूर्य आहे,
मलेरिया?
एक सूर्य.
एक सूर्य, त्याच्यामुळे हवालदार खरा वाटत नाही आहे.
हे बघा काय खरं खोटं वाटायचे असेल ना त्यांना वाटेल, तुम्ही तुमचे वाटणं बंद करून टाका.
नाही डिटेलिंग
राजपूत राजपूत थांब थांब मामा,
ते काय
डिट
मी आहे की नाही डिरेक्टर? डिरेक्टर कोण आहे? मी आहे ना.
तुम्ही आहे
मग मी सांगतो ना त्यांना, तुम्ही नका सांगू. पोझिशन घ्या तुम्ही, पोझिशन घ्या.
पैसे. हां ओके.
अरे नीट कर ना बाबा राजपूत, नीट कर ना, अदबी कर ना जरा.
हो. अरे सर नीटच करतोय ना मी, गेले पाचशे एपिसोड हेच तर करतोय मी. आता काय जीव देऊ?
सर सर ते जीव म्हणाले, जीव.
काय म्हणले? ऐकलं ना मी, मला पण का नाही हे ठीक आहे, शोभेची वस्तू आहे ही.
सर नंतर डबिंगला प्रॉब्लेम.
गप्प बस. डबिंगला काय माझ्याशी बोलतोय तो? जीव नको देऊस बाबा तू श्याम, जीव नको देऊस.
हो हो सर, असं कर.
चला सीन सुरू करा यार.
चल रे
ऍक्शन.
अहो साहेब मी काहीच नाही केलं साहेब, खरं सांगतो.
चल रे. अरे काय काय नाही केला, चल.
अहो साहेब मार मारू नका साहेब, मी काय नाही
जैन साहेब
साहेब, साहेब मी काय नाही केलं साहेब.
सर हा हिरोईनची चेन चोरतो?
नाही साहेब, साहेब
बोल लवकर बोल, नाही तर मरीना तुला असा.
राहुल
मी काय
साहेब हाच येतो.
हाय का तो?
हो
मी बघतो त्याला. इकडे इकडे ये, इकडे ये.
साहेब
कबूल कर, काय केलंस तू?
एकांकिका.
एक एक इकडे तुला कशाला आणलं?
ते- चो- चोर चोर चोरी केली.
केले ना, पटकन गुन्हा कबूल कर. हे बघ, तुला म्हणून सांगतो, हे इन्स्पेक्टर साहेब आहेत ना, एवढा मारतील तुला, एवढा मारतील, एवढा मारतील का तुझे उठण्याचे बसण्याचे वांदे करतील. कळलं तुला? हां, लगेच कबूल करून टाक. हा, आणि एवढा कशाने खंगला रे बाबा? हां, चहा पिणार आहे? कांदा भजी पण आले, आणू? आण- कांदा साहेब यांना चहा आणतो, तुम्हाला कांदा भजी आणू?
ए अरे काय काय कोण आहेस तू?
हा
अरे काय करताय भोजने?
सर सर कट करा सर, कट
अरे झालाय कट मगाशीच.
कट करा.
Sir sir sir.
अरे यार भोजने, नका ना असं करू.
Sorry sir, sorry.
Bhojane, तुम्ही इन्स्पेक्टरचे डायलॉग घ्या ना.
मी इन्स्पेक्टर डायलॉग पाठ नाही केले, मी मी सवयीनं हवालदाराचे पाठ केले. काय आहेत इन्स्पेक्टरचे डायलॉग?
हसतोयस तू? डायलॉग सांग.
हां
मग बसा, फील घेऊन सांगतो. अच्छा, म्हणजे तूच आहेस तो कांदेवाडीत धुमाकूळ घालणारा चेन स्नॅचर.
हां म्हणजे हा हं
आता सापडलास. आता असा बोलता पोपट लावतो ना तुला की कसा मिठू मिठू बोलशील बघ. गेले दोन महिने गेले, माझे चार महिने झाले.
टाकायचं याच्यात.
इकडे लक्ष द्या, मी तुम्हाला सांगतो.
अच्छा, तू chain smoker,
नाही, मी त्याच्या पुढे आलो.
Chain snatcher,
nature chain chain snatcher chain snatcher.
Chain snatcher. पुढची दोन वाक्य अशी आहेत.
अजून दोन आहेत.
हां, गेले दोन महिने गेले दोन महिने तू पोलीस स्टेशनला नाचवलंस. आता तुझी मस्ती अशी उतरवतो ना मी की नाव नाही सांगणार इन्स्पेक्टर भोजने म्हणून.
इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर
झाली रे झाली, आता तुझी पिवळी झाली.
ऍडिशन कशाला? ऍडिशन कशाला? काय ती वाक्य ते बोलत नाहीयेत. घे ऍडिशन. हे आणि हे करू नका.
नाही
सर सर हे चांगलं वाटतंय मला, सकाळी दाढी करताना सुचलं
हे हे तुला सुचलंय, हे नवीन आहे. चल तिकडे, चल तिकडे. होईल भोजने, कराल तुम्ही?
हां नाही, करायला करू शकतो सर, पण आता कमी वेळेत आहे ना, वेळ कमी आहे.
हा हा चल. हा मग
मी काय म्हणत होतो की माझे इन्स्पेक्टरचे डायलॉग आहेत ना, ते ह्या ह्यांना बोलायला द्या. हां, मी फक्त इन्स्पेक्टरचे एक्सप्रेशन दाखवतो आणि त्याला घाबरवतो. हां, एक्सप्रेशन.
एक्सप्रेशन
दाखवा
हां,
मला.
काय एक्सप्रेशननी काय तुम्ही इन्स्पेक्टर दाखवणार आहेत, दाखवा.
ए आ हे असं एकदा. हां,
हे हे हा अच्छा.
हे एकदा झालं. मी वेगळं तुम्हाला जे पाहिजे तुम्ही घेऊ शकता ना.
हम्म.
दुसरं आहे हे आ हे दुसरं आहे.
तर काय करताय भोजने? अहो तुम्ही तुम्ही हवालदार आहात ना, इन्स्पेक्टरची वाक्य का बोलाल तुम्ही?
मी मी मी
कळलंय मला, मी चुकलोय, मला कळलंय कळलंय.
सर सर पुन्हा एकदा ओळख करून देतो. इन्स्पेक्टर हवालदार.
हवालदार.
Sir.
Silence.
Sir sir.
हा भोजने,
आपण सस्पेन्स ठेवायचं का हां, एक म्हणजे काय करूया आपण, इकडे या, तुम्हाला आधीच तुम्हाला सांगतो सर.
अजून? हं. हं. हा
आता मी इन्स्पेक्टर आहे, हं?
हा
पण हे आपण सांगायचं नाही की आपण मी इन्स्पेक्टर आहे, मी इन्स्पेक्टर आहे पण मी हवालदाराचे कपडे घालणार आहे.
हं.
हां, मग नाही म्हणजे सस्पेन्स ठेवायचं ना आपल्याला, सस्पेन्स ठेवायचं.
हा हा.
हां, मी इन्स्पेक्टर आहे आता, पण मी हवालदाराचे कपडे घालणार म्हणजे मी हवालदार आहे. हां, आणि हे हवालदार जे आहेत ते इन्स्पेक्टरचे कपडे घालतील, पण ते हवालदार नाही आहेत कारण त्यांनी इन्स्पेक्टरचे कपडे घातले आहेत. मग ते हवालदार हे तुम्ही कोण आहेत?
हवालदार आहे ना.
नाही, आता तुम्ही इन्स्पेक्टरचे कपडे घातले ना, तुम्ही इन्स्पेक्टर आहे, मग तुम्ही इन्स्पेक्टरचे वाक्य बोलायचं काय सगळं नीट आहे ना, मग हवालदाराचे कपडे घातलेला इन्स्पेक्टर बोलणार आहे सगळं नीट आहे सर. हा, मी कळ तुम्हाला सर, आता मी इन्स्पेक्टर आहे पण हवालदारचे कपडे घातल्यावर कळणारच नाही की मी इन्स्पेक्टर आहे आणि हे हवालदार आहे.
काय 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 बोलताय काय तुम्ही भोजने?
सोपं आहे सर.
काय सोपं आहे?
मी इन्स्पेक्टर आहे आता, पण मी हवालदारचे कपडे घातले का नाही मग मी हवालदार वाटेन, आणि तुम्ही हवालदार आहेत पण तुम्ही इन्स्पेक्टरचे कपडे घालायचे म्हणून तुम्ही इन्स्पेक्टर वाटणार आहे, पण तुम्ही हवालदारच असणार.
भोजने भोजने त्यापेक्षा तुम्ही वाक्यपाठ करा ना इन्स्पेक्टरची.
मी नाही ना होत सर, म्हणून तर दीडशे सिनेमांमध्ये मी दीडशे वेळा हवालदारच केला सर.
मी बोललो होतो हे दूध फाटेल.
एक काम करा तुम्ही, कपडे बदला आणि घरी जा.
काय सर? हां, पॅकअप पण सीन राहिला सर,
पॅकअप. नाही नाही, राहू दे राहू दे तुमचं पॅकअप.
सर त्यांना कशाला घरी पाठवताय?
सस्पेन्स.
तुम्हीच बोललात ना आर्टिस्ट हा दुधासारखा असतो, त्याचा दही करायचं की तूप करायचं ते आपल्या हातात असतं. मग आता तुम्ही स्वतःहून किटलीभर दूध सांडताय कशाला? वापरा त्याला, विजन आहे ना तुमच्याकडे.
डिरेक्टरचं एक विजन असतं, ते कधी कधी बदलावंही लागतं. सगळं नव्याने करतोय की नाही आपण?
हो सर,
हा सीनही नव्याने करूया.
करूया
Sir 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 एक बोलायचं होतं.
हं, तुलाही बोलायचं आहे.
हा सर, आता सगळं नव्याने करतायत तर मला एक संधी द्या ना, कारण माझ्या एरियात सगळे मला चिकना म्हणतात. तर मी करू का हवालदार? सर एकदम नावाप्रमाणे स्मूथ करेन.
अख्खी दूध डेअरी बंद करूया आता सर.